शिहू बेणसे विभागाची वीज समस्या मागील अनेक वर्षांपासून जैसे थेच दिसून येते. वर्षाचे बारा महिने उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा कोणत्याही ऋतूत वीजबत्ती गुल होऊन विजेचा लपंडाव सुरूच असतो. वर्षानुवर्ष वीज वितरण विभागाकडून जनतेला वेठीस धरलं जात आहे. आज घडीला पावसाळा सुरू असून दिवसा आणि रात्री सातत्यानं वीजबत्ती गुल होत असल्यानं शिहू बेणसे विभागातील जनता प्रचंड त्रासली आहे. तर वीज वितरण विभागाच्या विरोधात जनमानसातून असंतोषाची लाट उफाळून आली आहे. शिव्यांची लाखोली देखील या दरम्यान वाहिली जातीये. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, पळता भुई थोडी करू, वीज वितरण विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात जनमानसातून असा संताप व्यक्त केला जातोय. वीज समस्येसंदर्भात आज बेणसे सिद्धार्थनगर येथे बैठक पार पडली. या बैठकीत वीज वितरण विभागानं दोन दिवसात वीज पुरवठा सुरळीत केला नाही तर पेण वीज वितरण कार्यालयावर भव्य मोर्चा काढून अधिकाऱ्यांना घेराव घालू असा इशाराही यावेळी देण्यात आला. तर वीज वितरण विरोधात शिहू बेणसे विभागातील जनतेत संतापाची लाट असून दोन दिवसात उपाय करा, अन्यथा वीज वितरण अधिकाऱ्यांना कोंडून ठेवू असा इशारा देत महिला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
माझं नाव अनंत काशीनाथ म्हात्रे, माजी सरपंच बेणसे. मी एकोणीसशे चौऱ्याण्णवला सरपंच होतो, पण त्या चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आजपर्यंत या इलेक्ट्रिसिटी बोर्डाच्या ऑफिसरांना आणि इतर कर्मचाऱ्यांनासुद्धा त्यांच्या वेळोवेळी मी अर्ज विनंत्या पण करत होतो आणि अजून करत आहे. आज माझं वय सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे, तरी अजून विनंत्या करतो, अर्ज देतो आहे. पण आम्हाला जसं काय म्हणतात ना की हातावर गुळ देतात आणि आपलं समाधान करतात, त्याप्रमाणे आमचं ते समाधान करतात. पण हा बेणसे गाव किंवा शिव विभाग हा एकदम खाडीच्या पलीकडे अंदमान निकोबारसारखं आम्हाला तरी केलेलं आहे की लाईट ही कासू विभागातून येतो आहे, ती कासू विभागातून कोलेटी, कोलेटीहून खाडी, खाडीतून कुठं ते कारणं सांगतात, ते खाडीत पूल तुटला आहे किंवा तो वायर तुटली किंवा ते गाणं इथे वायर तुटली, आमडो ब जांभोशीला वायर तुटली, आमटेमला वायर तुटली, अशी नको नको ती कारणं सांगतात. पण हे कारण नाही, तर ह्यांची वीज ही विकली जातोय आणि कुठल्या कंपनीला विकली जातोय ते पण आम्ही सिद्ध करू. पण ह्याबाबत जसं आम्ही बेणसे मंदिरात एका वायरमॅन अधि इलेक्ट्रिसिटी बोर्डाच्या अधिकाऱ्याला कोंडून ठेवलं होतं आणि ज्या वेळेस त्यांनी ते प्रश्न सोडवला तेव्हा त्याची सुटका केली. आधी मोठमोठे अधिकारी आले होते तालुक्याचे, जिल्ह्याचे, तेव्हा त्यांना आम्ही सोडला आणि त्यावेळेसच आम्ही त्यांना मारणार होतो. पण आम्ही सनदशीर मार्गातली लोकं आहोत. सनदशीर मार्गातली लोकं असल्यामुळं आम्ही विचार करतो, पण या विचाराचा फा फायदा ह्या इलेक्ट्रिसिटी बोर्डाने जास्त आमचा उचललेला आहे. तेव्हा ह्यापुढे आम्ही आता फायदा उचलून देणार नाही. तर इथं कोण येईल अधिकारी, त्या अधिकाऱ्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि लवकरच या दोन ते चार दिवसात बेधडक आंदोलन पेण इलेक्ट्रिसिटी बोर्डावर, तालुक्याच्या इलेक्ट्रिसिटी बोर्डावर काढल्याशिवाय राहणार नाहीत.
काय सांगाल, काय विजेची समस्या आहे? आज ग्रामस्थ, महिला, सगळे तरुण आक्रमक झालेले आहेत.
अहो, सांगायचं म्हणजे माझं नाव उत्तम सावंत आहे, मी बेनशाचा रहिवासी आहे. मध्ये कोरोनाच्या टायमामध्ये एकतर आमचे कामं सुटलेले, माझ्या मुलांचे कामं सुटलेले. मी पासष्ट वर्षाचा माणूस आहे, तसं सदुसष्ट चालू आहे. हां, त्या काळामध्ये माझ्या घराला पंचवीस उत्तम लक्ष्मण सावंत ह्या घर बिल मला के लाईट बिल किती यायचं? पंचवीस हजार महिन्याला, पंचवीस हजार. हां, आणि तिथे चा थोडंसं काहीतरी सांगायचे की तुम्हाला तुम्हाला पुढच्या महिन्यात कमी करू, त्याच्या पुढच्या महिन्यात कमी करते, घेऊन जायचे पंचवीस हजार, काय अठरा हजार, वीस हजार. आम्ही कुठल्या तरी परिस्थितीतून लोकांकडून दहा टक्क्यानं पाच टक्क्यानं काढायचे, कामं बंद होते. परत दुसऱ्या महिन्यात तेवढंच बिल चाळीस हजार आलं, पंचवीस हजार आलं, वीस हजार आलं असं. आणि एक तर रात्र रात्र लाईट नसती, मुलं बाळं रडतात. माझी नात परवा पडली, हे डोक्याला लागलं लाईट नसल्यामुळं काल काल रात्री अंधारामध्ये पडली. एवढे लहान लहान बाळं इकून त्या घरातून त्या घरात त्या घरात जाता वेळेस पडतात. आम्ही वृद्ध माणसं आहोत, रात्रभर झोप येत नाही, आम्हाला बी पीचा आजार आहे. एवढी सरकारची दु-, दु-, ह्याच्यावर लाईटीवर दुर्व्यवस्था आहे. ह्याच्यामुळं आम्हाला एवढीच मागणी आहे की आमच्या ग्रामीण भागामध्ये जे बेणसे, शिव हे सर्व जी गावं आहेत, ह्याच्यामध्ये आम्हाला लाईटीची योजना पाहिजे. नाही तर आम्ही सर्व गावकरी मंडळी हे बारा गावचे काय चौदा गावचे लोक आम्ही त्या एम ई सी बीवर आम्ही मोर्चा काढू आणि काढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आम्ही सांगू इच्छितो. जय भीम, जय भारत.
शिहू बेणसे विभागातील जनतेला वीज समस्येनं ग्रासलेला आहे. नेमका काय त्रास आहे? आज आपण आक्रमक झालात, या ठिकाणी घोषणाबाजी देखील केली, काय सांगाल?
शिहू बेणसे हा ग्रामीण भाग असून पेण तालुक्यातील सगळ्यात शेवटचा टोकाचा भाग आहे आणि आमची लाईट ही पेणवरून वडकल फेडरवरून पांडापूर, पांडापूर मार्गे कोलेटी आणि कोलेटी मार्गे बेणसे, गांधे चोळे अशी लाईन गेलेली आहे. परंतु याच्यामध्ये आम्ही गेली दहा वर्षे ह्या लाईटवाल्यांच्या ऑफिसरला भेटून प्रत्येक वेळी सांगत असतो की आम्हाला लाईट ही पर्यायी व्यवस्था करा, एकतर पवनार फेडरवरून लाईट द्या किंवा नागोठणे फेडरवरून लाईट द्या. परंतु ही जी आंबा खाडीच्या नदीतून आलेली पोल आहेत, वायर आहेत, वीज वाहक तारा आहेत, त्या वारंवार या पावसामुळे किंवा थोडा तरी वारा आला तरी तुटतात आणि त्याचा हा त्रास आमच्या हा ग्रामस्थांना, गरिबांना, गोरगरिबांना, लहान मुलांना, आदिवासींना, ज्येष्ठांना सगळ्यांना त्रास सरकार होते. आम्ही निवेदन देऊन तर अक्षरशः थकलोत. हे ऑफिसर्सनी फक्त करतो सांगतात, परंतु कोणत्याही कागदावर कारवाई झालेली आजपर्यंत दिसत नाही. दहा दहा मिनिटांनी, पाच पाच मिनिटांनी लाईट जाते, वारा नाही, पाऊस नाही, ऊन नाही, तरीसुद्धा लाईट जाते. अक्षरशः ही महिला मंडळ आणि हे सगळे ग्रामस्थ त्रस्त झालेत आणि आक्रमक झालेत. आता जनतेचा उद्रेक झाल्याशिवाय मात्र ह्या राहणार नाही. प्रत्येक वेळी किती वेळा निवेदन द्यायचे, सारखं सारखे निवेदन द्यायचे, फोन करायचे, येईल लाईट, अरे त्याचा काहीतरी आम्हाला रिप्लाय द्या, कुठं लाईन तुटले त्याचा फोटो पाठवा आम्हाला, किंवा त्याचा काहीतरी आम्हाला पुरावा द्या की इथे लाईट तुटलं, वडकलला लाईट तुटले, आमटेमला, नुसतं सांगता तुम्ही तोंडी आणि लाईट तर नक्की कुठे जाते किंवा चोरी तर होत नाही, हे पण ह्याच्यामध्ये शंका आम्हाला आज येतोय. प्रत्येक वेळी आम्ही लाईटचे निवेदन देऊन अक्षरशः थकलोय. आता डायरेक्ट जनतेचा उद्रेक होईल आणि आम्ही ह्या ऑफिसरच्या कार्यालयावर धडक मोर्चा हे येत्या एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत. ही आमची प्रतिक्रिया आहे.